श्री स्वामी समर्थ. स्वा Swaminche Anubhav या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे.
श्री स्वामी समर्थ.
तर अ, सध्या मी गारखेडा केंद्रामध्ये आलेलो आहे आणि आपल्या समोर साक्षात अ, देवी आहेत. बोला अंबे माता की जय.
जय.
तर अ, तुम्ही हा जो गेटअप केलाय त्या पहिले तुमचं नाव सांगा मला.
माझे नाव आदिती रमेश पाखरे.
अच्छा, आदिती. तर
मी तुळजाभवानीचा गेटअप केलेला आहे.
हा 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 तर याचं काय खास कारण म्हणजे आज?
आज केंद्रामध्ये चंडी याग असल्यामुळे हा गेटअप करून आले मी.
Okay okay.
आणि यागाला बसायचा हा माझा म्हणजे खूप मोठा काय म्हणते त्याला,
तुमचा संकल्प होता की तुमची इच्छा होती मनापासून?
हा माझी इच्छा होती मनापासून यागाला बसायची, मग मी असं तुळजाभवानीच्या गेटअपमध्ये यागाला येऊन बसले.
ओ बर. वा वा वा, ठीक आहे. आणि अं, बरं, तुम्ही जसं स्वामी समर्थ केंद्रात आला आहात, तुम्ही स्वामी भक्त आहात, तर तुमची स्वामी सेवा ह्या केंद्राकडे, या मार्गाकडे सुरुवात कशी झाली?
हा, स्वामींकडे म्हणजे असंच लहान असताना आरतीला वगैरे यायचो.
हा हा ओके.
आरतीला आल्यानंतर मग असून असं प्रसाद वगैरे वाटायला खूप मजा वाटायची.
हा हा. अच्छा.
त्याच्यानंतर कोणी फुलं वगैरे दिले तर ते पण वाटायला मजा वाटायची. तसं मग असून असून मग तसे अनुभव येत गेले.
बरं बरं. हा हा. बरं, मग अजून म्हणजे त्या स्वामी सेवा तुम्ही चालू असेल तुमच्या पद्धतीने तुम्ही?
स्वामी सेवा तर चालूच असते, पुन्हा गुरुचरित्र पारायण पण अजून अधनमधनं करत असते.
हा हा. करत असतात.
हा.
बरं, मग काही तुम्हाला असा आलेला अनुभव की स्वामी सेवा करत असताना तुमचा एखादा प्रश्न सुटला किंवा काही असं तुम्हाला स्वतः असं व्यक्तिगत काय अनुभव आला असेल?
मागच्या पारायणाला स्वामी जयंतीच्या वेळेस पारायणाला बसले होते, तेव्हा पारायण इथेच केंद्रात बसले होते.
हा हा.
केंद्रात बसल्यानंतर घरी गेले.
हम्म.
घरी गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी देवपूजा वगैरे केली. देवपूजा केल्यानंतर दिव्यामध्ये प्रत्यक्ष महाराजांचं दर्शन दिलं.
हम्म हम्म. वा वा, श्री स्वामी समर्थ. तर अशा प्रकारे महाराज अ, आपल्या पाठीशी सदैव असतात, स्वामी भक्तांच्या पाठीशी सदैव असतात. ते कोणत्या ना कोणत्या ना कोणत्या स्वरूपात कोणत्या ना फोटो देखील काढलेला आहे.
त्याचा फोटो पण आहे महाराजांनी, हा फोटो देखील काढला.
बरं, नक्कीच आपण या ताईंकडून तो फोटो घेऊ आणि जर तुमची इच्छा असेल, परवानगी असेल तर तुमचा तो फोटोही घेऊ आणि आपण या चॅनलवरही सगळ्या आपल्या प्रेक्षकांनाही दाखवू.
हो नक्कीच. ठीक.
तर अ, तुम्हाला अ, तुमचं काय अजून पुढे भविष्यात काय, कॉलेजला आहे सध्या, कुठे आहे?
मी आता सध्या बी कॉम फर्स्ट इयरला आहे आणि मला बँकिंगमध्ये करिअर करायचं.
हा, बँकिंग मध्ये करा. तर अ, तुम्हाला हीच म्हणजे शुभेच्छा आणि स्वामींनाही प्रार्थना की यांच्या मनात जी काही करिअर करण्याची इच्छा असेल ती तुम्हाला ती पूर्ण हो. अ, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तुम्ही वेळ दिला त्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.